मी नागेश बोंतेवाड, छत्रपती संभाजीनगर, माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे छंद लावते मराठी. भाषा माझी ही मराठी आहे प्रत्येकाच्या घरी, भाषा माझी ही मराठी आहे प्रत्येकाच्या घरी. सुख दुःखात नांदते तुझ्या माझ्या ओठावरी, सुख दुःखात नांदते तुझ्या माझ्या ओठावरी. साधू संतांची ही भाषा बोलतात घरोघरी, साधू संतांची ही भाषा बोलतात घरोघरी. माझ्या मराठीची गोडी राज्य करे मनावरी, माझ्या मराठीची गोडी राज्य करे मनावरी. भाषा माझी हो मराठी आहे लई बघा गोड, भाषा माझी हो मराठी आहे लई बघा गोड. नाही भेटणार त्याला कुठे जगामध्ये तोड, नाही भेटणार त्याला कुठे जगामध्ये तोड. कधी हसवी रडवी तिची महिमा निराळी, कधी हसवी रडवी तिची महिमा निराळी. प्रत्येकास देते बघा सदा प्रेमाने आरोळी, प्रत्येकास देते बघा सदा प्रेमाने आरोळी. छंद लावते मराठी इथे आलेल्या जनाला, छंद लावते मराठी इथे आलेल्या जनाला. साद घाली बघा रोज जपणाऱ्या रे मनाला, साद घाली बघा रोज जपणाऱ्या रे मनाला. साधू संतांनी रचले अभंगात तत्वज्ञान, साधू संतांनी रचले अभंगात तत्वज्ञान. संत ज्ञानेश्वर इथे सांगितले गीता ज्ञान, संत ज्ञानेश्वर इथे सांगितले गीता ज्ञान. शाहिरांच्या रचनेत आले पोवाडे लावणी, शाहिरांच्या रचनेत आले पोवाडे लावणी. पोवाड्यात वीर रस संचारते क्षणोक्षणी, पोवाड्यात वीर रस संचारते क्षणोक्षणी. पचवुनी आक्रमण सदा आबाद राहिली, पचवुनी आक्रमण सदा आबाद राहिली. भाषा प्रत्येकाची तिने पचवून पाहिली, भाषा प्रत्येकाची तिने पचवून पाहिली. आले गेले आक्रमण करण्यास बरबाद, आले गेले आक्रमण करण्यास बरबाद. नित्य संघर्ष करुनी आहे मराठी नाबाद, नित्य संघर्ष करुनी आहे मराठी नाबाद. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडल्यास.